उडदवणे येथिल पालकांचा शिक्षकांसाठी रोहा पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन. रोहा तालुक्यातील ग्रामीण भागातील उडदवणे शाळेत शिक्षक मिळावे यासाठी पालकांना आंदोलन करण्याची वेळ आल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गेले काही महिने शाळेत शिक्षक नसल्याची तक्रार पालकांनी केली होती. उडदवणे येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळेत अंदाजे 40 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे फक्त एकच शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवत आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत. पहिलीचा शिक्षक पाचवीच्या विद्यार्थ्यांना कसा काय शिकवणार असा प्रश्न पालकांना पडला आहे. पालकांनी शिक्षणाधिकारी धायगुडे मॅडम यांच्याकडे वारंवार तक्रार केली आहे. अधिक शिक्षकाची लेखी मागणी देखील केली आहे. पालकांना उडवाउडवीच्या शब्दांपलीकडे काहीही उत्तर देण्यात आलं नाही. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे. अनेक योजना राबवल्या जात आहेत. ग्रामीण भागातील मराठी शाळा, मराठी भाषा टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असताना रोहा तालुक्यातील शिक्षणाधिकारी धायगुडे मॅडम आपली जबाबदारी झटकताना दिसत आहेत. दुटप्पीपणाचं धोरण राबवत आहेत. अनेक शाळांत 3 विद्यार्थ्यांच्या मागे 2-2 शिक्षकांची नेमणूक केली जाते आहे. उडदवणे येथील शाळेत तब्बल 40 विद्यार्थी असताना एकच शिक्षक आहे. विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी अखेर ग्रामस्थांनी जोरदार हा आवाज उठवला आहे. दिनेश कराळे, मोरेश्वर कोलटकर, करण कराळे, विनायक गायकर, नितेश कोलटकर, रोहिदास साधना कोलटकर, संजीवनी कोलटकर यांसह अनेक ग्रामस्थ, महिला, पालकवर्ग मोठ्या संख्येनं रोहा पंचायत समितीमध्ये गेले. त्यांनी त्याचा जाब विचारला. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही असा पवित्रा घेत पंचायत समितीच्या आवारात विद्यार्थ्यांच्या समवेत पालकांनी ठिय्या मांडला. तेथेच शाळा भरवली. विद्यार्थ्यांनी पंचायत समितीच्या कार्यालयात अभ्यास केला आणि शिक्षणाची लक्तरं वेशीवर टांगली. रोहा तालुक्यात शिक्षणाची ऐसी की तैसी झाली आहे. तालुक्यात शिक्षणाची काय परिस्थिती आहे हे सत्य जगासमोर आलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. त्या कामासाठी अनेक अधिकारी गुंतलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या समस्येकडे बघायला मात्र कुणालाच वेळ नाही. पंचायत समितीमधील महत्त्वाचे अधिकारी आज कार्यालयात उपस्थितच नव्हते. त्यामुळे विद्यार्थी पालकांना पंचायत समितीमध्ये अभ्यास करावा लागलाय. पालकांनी येथेच शाळा भरवली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी शिक्षक मिळेल का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. TV7 मराठीसाठी नंदकुमार बामुगडे, रोहा, रायगड.
तुम्ही काय कोणत्या हिशोबाने तुम्ही आम्ही जाणार आहेत ना? आम्ही दिवस रात्र इथंच ठाम होऊन बसणार आहोत. जिथपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक भेटत नाही तिथपर्यंत आम्ही एकही ग्रामस्थ हलणार नाही साहेब. आमचा अंत पाहू नका.
पहिली ते पाचवी
हा, अजिबात अंत पाहू नका साहेब. आम्ही काय आमचा हक्क मागतो साहेब, आम्ही वेगळं काय मागतोय काय? जो लोक
शालेय कमिटी अध्यक्ष दिनेश कराले.
मुलांचे प्रचंड हाल हाल होत आहेत. जवळजवळ मला वाटते 6 महिने आम्ही वारंवार पंचायत समितीमध्ये राऊंड मारत होतो आणि आम्हाला घरचे मॅडम आणखी सालवी मॅडम सतत आम्हाला ह्या मुलांसाठी शिक्षक पाठवू, शिक्षक पाठवू असे आम्हाला सांगत होते, पण अद्याप कोणताही शिक्षक आम्हाला मिळाला नाही. त्यामुळं आम्ही पूर्ण ग्रामस्थ व महिला आणि सर्व आपले विद्यार्थी आम्ही इथं आलेलो आहोत. तर आम्हाला गट विकास अधिकारी साहेब यांनी आम्हाला आज शब्द दिलेला आहे की संध्याकाळी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी शिक्षक देऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे. एवढीच आमची मागणी आहे की उद्या आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक मिळावा.